हा कुठला लग्न सोहळ्याचा कार्यक्रम नाही किंवा कोण्या लग्न सोहळ्यातील पाहुणे मंडळी नाही. हे आहे टाकळेश्वर या गावातील अवचितराव यांचं स्वागत. मागील 30 वर्षापूर्वी अवचितराव मोरखडे हे आपलं गाव सोडून गेले होते. गाव सोडून गेले, आपला प्रपंच, आपला परिवार सोबत घेऊन गेले आणि शहरात कुठेतरी स्थायिक झाले आणि तेथेही बऱ्यापैकी प्रगती करत कुटुंबात झालेल्या वादाने ते आपलं कुटुंब सोडून निघून गेले आणि त्यामुळे गावकऱ्यांना आणि आपल्या परिवारातील सर्वांना असं वाटायला लागलं की निश्चितच अवचितराव यांनी स्वतःच्या जीवाचं काही बरं वाईट केलं आणि त्यामुळे गावात आणि परिवारामध्ये अवचितराव आता आपल्यात राहिले नाहीत अशी धारणा सर्वांची झाली. पण अलीकडे काही दिवसापूर्वी आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूर यात्रेमध्ये असताना आणि पंढरपूर यात्रेहून परतताना अवचितरावांना आपल्या घरी येण्याची किंवा आपल्या परिवारात जाण्याची ओढ लागली होती. त्या अनुषंगानं नियतीने बरोबर हा वेळ आणि हा काळ ठरवून आणला. आपल्या परिवारातील अनेकांच्या काही भेटीगाठी या पंढरपूरच्या यात्रेत त्यांना झाल्या दिसल्या आणि त्यानिमित्तानं का होईना ते आपल्या पारिवारिक किंवा आपल्या गणगोताकडे वळले. आज चोंडी टाकळेश्वर या गावामध्ये तर संपूर्णतः अत्यंत सुंदर असं वातावरण आहे. सर्वांच्या चेहऱ्यावर एक आनंद आहे. अवचितरावांच्या परिवारातील त्यांचे सगळे नातेगोत्यातली मंडळी, महिला, त्यांच्या भावाच्या मुली, पत्नी, अवचितरावांचे नातू, भावाचे नातू या सर्वांमध्ये एक वेगळा आनंद या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. गावात आल्या आल्याच त्यांचं भव्य असं स्वागत घेण्यात आलं. गावामध्ये आल्यानंतर त्यांचं आपल्या नातलगांनी घरामध्ये औक्षण केलं आणि यावेळेस त्यांची आई अजून जिवंत असलेली मातोश्री हिचंसुद्धा अवचितरावांना दर्शन घेता आलं. नंतर या ठिकाणी लाडू पेढे वाटून हा आनंद या आप्तस्वकीयांनी साजरा केला. आईला आपला मुलगा जिवंत असल्याचं आनंद या ठिकाणी झाला. आई, मावशी, काकू वगैरे ही मंडळी जिवंतपणी अवचितरावाला पाहिल्या आणि मग त्याचा आनंद म्हणून आज इथे लाडू पेढे वाटले गेले आणि एक वेगळा आनंद या निमित्तानं या परिवारामध्ये दिसून आला.
अवचितराव हे निघून गेल्यावर आपली आईंना दिसत नव्हते, त्यामुळे आज प्रत्यक्ष आईला दर्शन झालं आणि त्या आईच्या हातून पेढे त्यांना भरवले गेले. त्याचं नेमकं कारण काय होतं?
असंच घर कंकास कंटाळलो होतो, तर निघून गेलो.
बरं. आणि त्यानंतर आपण अगदी संपर्क तोडला या गावाशी, नातलगांशी. त्यामुळे या लोकांना असं वाटलं की तुम्ही नाहीच.
हो, वाटू शकते.
हो.
एवढे दिवस कोणी अंडरग्राऊंड वाटू शकते.
Yes, yes, yes. मग याबद्दल तुम्हाला काही वाटलं नाही का की आपण आपल्या परिवार लोकांना?
नाही, अशी नफरतच एवढी झाली होती की आपल्या वापस जायचं.
क्या बात. आता आपल्या मनात कसं काय प्रेम निर्माण झालं की आपण आपल्या गावाकडे जावं?
मी पंढरपूर यात्राहून आलो.
बरं.
आणि बसमध्ये थकून गेलो होतो. वलसाडला उतरलो.
हो.
तर गेस्ट हाऊसमध्ये आधार कार्डची एंट्री लागली होती. आधार कार्ड माझं मोबाईलमध्ये, मोबाईल चार्जिंग पुरं झालं होतं.
बरं.
रिचार्ज करून हे करतो, लाईट नव्हती.
हो, हो, हो.
1 वाजता लाईट येणार होती.
हो.
तर माझ्या काकाचा मुलगा आहे वलसाडमध्ये, पण त्याच्या घरी जाऊ.
हो, हो. हो. हो.
तर त्याच्या घरी गेलो, हे सर्वांना माहीत झालं. आणि माझ्या भाभीने म्हटलं की तुम्ही एक बार गावात जा, नाही तुमच्या आईचा जीव नाही जाणार, किती वर्षापासून जीव अटकेला आहे.
हो. हो. खरं, खरं.
आपण या गावातून निघून गेल्यावर तिथं कुठं भेटले, कुठं राहिले?
मी बोर्ड्यामध्ये राहिलो, 2 वर्षच फुटपाथवर काढले मी.
बडोदा?
बडोदा.
2 वर्ष फुटपाथवर काढले?
फुटपाथवर काढले.
अच्छा.
नंतर?
त्याच्यानंतर तो उपेंद्र हे मागच बसाय.
हो, हो.
याचा संपर्क झाला.
हो, हो, हो.
आम्ही धीमे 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 रोडवर धंदा चालू केला.
बरं.
त्याच्यानंतर दुकान भाड्याने ठेवली.
हो.
एक होतं, त्यानंतर दोन चालू, पहिले आमलेटचं होतं आमच्यावर, आम्ही त्यानंतर पंजाबी पण चालू केलं.
बरं.
दोन्ही धंदे चांगले चालायला लागले. तर त्यामध्ये आम्ही सेट होऊन गेलो. तर एवढे वर्ष कुठे गेले माहिती नाही.
म्हणजे आयुष्यातले जवळपास 20 वर्ष आपण बडोद्याला म्हणजे दुसऱ्या राज्यामध्ये राहतात, कुठं गेले माहिती गेलो, आनंदात गेले.
हो. हा, आनंद झाला एकदम.
ठणठणीत.
ठणठणीत.
या दरम्यान आपल्याला पत्नी, मुलं वगैरे याची आठवण?
हे सर्व असं मक्सावून काढलं होतं. एवढं मोठं कुटुंब जर सोडून गेलं, सर्वांना मक्सामधून काढलं होतं.
हो. ये, बरोबर.
सकाळी 6 वाजता मी काम करतो. जात मेहनत खूप आहे आमची. आम्ही स्वतः जास्त म्हणजे दोन तीन माणसं कमी ठेवून आम्ही स्वतः जात मेहनत करतो आहे.
अच्छा.
ओरिजिनल नाम है वो हमको मालूम नहीं है। मोहन काका के नाम से हमारा उधर गुजरात के अंदर बड़ौदा करके एक जिला है।
हाँ।
वहाँ विश्वामित्री करके एक छोटा सा स्टेशन है रेलवे का। मैं वहाँ सर्विस करता था सेंट्रल गवर्नमेंट में। तो मेरी पहचान ऐसी हुई कि मेरा एक फ्रेंड मद्रासी अन्ना करके था, तो अल्फा पे ये नौकरी करते थे। अल्फा का एक रेस्टोरेंट था, वो खास ये था। हम लोग बैठने उधर जाते थे और बातचीत किया सब। और तो हमारी दोस्ती ऐसी हो गई, तो मैं 12 साल से उनको पहचानता हूँ और 12 साल में ऐसा लगा है कि इंसान को बहुत बार मैंने पूछा कि भाई हमारी भी फैमिली है, सब तुम्हारी भी फैमिली होगी। नहीं नहीं नहीं, मैं वलसाड़ में प्रेस में काम करता था और अखबार बेचता था और मेरा 3 मंजिल का मकान था, लेकिन मैंने सब बेच के छोड़ दिया। तो मेरे को फैमिली तो होगा, बच्चा बच्चा लड़का, बोले कोई नहीं है मेरा, ऐसा बोला। वो सारा टाइम पूछा हम लोगों ने उनको कि भाई फैमिली के विषय थोड़ा तो समझा, ऐसा हो तो अपन जाके घूम के आवे, उधर मिल के आवे। बोले मेरा कोई है ही नहीं। तो हमारे जितने फ्रेंड सर्कल है ना, उनके साथ भी किसी को भी ये चीज़ मालूम नहीं है कि मोहन भाई की इतनी बड़ी फैमिली है कि उनके लड़के भी है, चाचा के लड़के भी है और अंकल वंकल सब है, बहुत सारे हैं। ऐसा तो पहली बार मालूम पड़ा। ये क्या कि 6 साल भी वो पंढरपुर जाने का बोलते थे तो बीमार पड़ गए, तो उनको एडमिट किया। तो एडमिट हम लोगों ने किया, इनने किया था एडमिट। मैं दवाखाने में डेली जाता था उनके पास। मैं कहा भैया देख, तेरा हुक्म हुआ नहीं है पंढरपुर जाने के लिए, तो ये पंढरपुर आधे साल चला जाना। तो इस टाइम भी रिजर्वेशन में गाड़ी का उसने कराया था, ये लश्करी बस के अंदर ये भाई ने करके दिया। तो जाने के एक दिन पहले वापस बीमार पड़ गए, ऐसे बीमार पड़ गए बेभान जैसे, यानी कि उनको एसिडिटी पथरी का बीमारी था थोड़ा। तो मैंने बोला अभी इस टाइम तो कैंसिल कर दे। तो दवा खाने गए, मैंने बोला पथरी इतनी बड़ी नहीं, मेरे लड़के को भी है पथरी का, इंजेक्शन लेगा और गोली लेगा तो कुछ नहीं होगा। तो वहाँ जाके डॉक्टर के पास से हमने एक इंजेक्शन वो ले लिया, तो 2 घंटे में अच्छा हो गया। बोले अब तो मैं जाऊँगा, मर जाऊँगा, कुछ भी होगा, लेकिन पंढरपुर जाऊँगा। अब पंढरपुर गए तो हर रोज़ फ़ोन तो मैं करता था, 1-2 दिन छोड़ के कि भाई वहाँ कैसा है तेरा घूमने का फिरने। बोले मैं अकेला हूँ यहाँ, सब घूमता हूँ, सब मंदिर मंदिर पंढरपुर मेरा 10 तारीख को आऊँगा। फिर दिमाग में गया कि 4-5 दिन घूमे होते। फिर वापस वो बोले अब मैं आ रहा हूँ कल से। तो आए तो वो क्या है, सीधे बड़ौदा नहीं आए, बलसाड़ उतर गए। तो बलसाड़ उतर के फिर गेस्ट हाउस में कहीं ठहरने का आराम करके बोले मैं बड़ौदा निकल जाऊँगा। लेकिन गेस्ट हाउस में कुछ प्रॉब्लम हुआ, वो उसके लिए जगह नहीं मिले, उनके पहचान वाला था। फिर उनके भाई से मुलाकात हो गई, मिल के आए हो गए कुछ। तो उनके भाई ने सबको, पूरी फैमिली को फ़ोन करके बोला कि भाई ये जिंदा है और इतने सालों से बाहर निकल गए, अभी है और मेरी मुलाकात हुई। वो एक उनका होता है अपने भाणिया, भाणिया गोपाल करके दिल्ली गए थे। तो दिल्ली से रिटर्न आ रहे तो मालूम पड़ा कि ये भाई मोहन काका है ये देख। तो फ़ोन किया, संबंधी ने फ़ोन किया होगा भाई भाई ने, उनके भाई ने उन्होंने। तो फिर ये बोले वो रिटर्न आने के टाइम आए दूसरे बोला उनको अक्सर जॉब करके है, मुछमुड़ा करके एक गांव जैसा सिटी है, तो वहाँ ही उनका मुलाकात उनके भाई से भी हुई। फिर वहाँ आए, उनकी दुकान पे आए, ये भाई की दुकान ये दो जन चलाते हैं। अभी ये भाई भी ऐसी हालत ही थी उनकी, ये रिक्शा भी चलाते थे और खाली लारी चलाते थे।
लेकिन उनके साथ आए ना, आज इतना करोड़पति बना दिया उनको। उनका
गुजरात में अभी रह रहे तो वो कोई प्रॉपर्टी जमा करी, घर दार?
नहीं, प्रॉपर्टी कुछ जमा नहीं किया वो। कितना भी पैसा था ना, दोस्तों के पीछे उड़ा दे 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 दे, किसी को जरूरत हो, कोई दवा खाने का प्रॉब्लम है कोई, तो अगर 2 लाख रुपया भी उनके पास हो ना, अगर कोई मंगने वाला आधी रात को भी जाएगा ना, तो पैसा दे देगा। उसके पास एक पैसा नहीं रखा कभी।
अरे, क्या बात!
बैलेंस भी नहीं रखा बैंक के अंदर। तो बहुत बहुत अभी अभी बैंक में इसने खाता खोला के रखा तो मान 5-6 हज़ार होगा। पर मेरे को भी ज़रूरत पड़ी है पैसे की और मैंने बोला कि यार, मैं नौकरी सेंट्रल गवर्नमेंट जब भी जरूरत पड़ा ना पैसा उसने निकाल के दिया। अभी तक मेरे पास पैसा लेने के लिए तैयार नहीं। बोलता मैं हूँ ना, मुस्लिम समाज से हूँ और हमारे धर्म में किसी से भी पैसा कर्जा लिया होगा ना, तो पैसा पूरा चुकते करना होता है।
बराबर.
तो ये भाई बोलते हैं मेरे को चाहिए नहीं। मैंने मैं तुमका पैसा तुमको दे दूंगा। बोले मैं अभी जिंदा हूँ और माफ़ कर देता हूँ पैसा, मेरे को पैसा चाहिए नहीं। ऐसा इंसान कौन मिलेगा? खुद का भाई है वो भी नहीं एक रुपया नहीं छोड़ेगा। अभी 100 रुपया मांगेगा तो भी ये भाई दूसरे दिन ले लेगा, लेकिन ये भाई से भी बढ़ के इंसान है।
संग्रामपुर तालुके के जो मोरखड़े है, इनकी पहचान कैसी हुई आपको?
ये बड़ौदा में हमारी एक दुकान है, न्यू राजा पंजाबी करके।
हाँ हाँ
तो ये हमारा काम पे आए थे पहले, फिर बाद में बहुत अच्छा रिलेशन बन गया। अभी ऐसा हो गया, समझो घर जैसा हो गया। मैं भी पहले कुछ नहीं था, मतलब कुछ यानी जीरो थे, पर जब से साथ में हुए तब से बहुत कुछ किए। और दूसरी बात की मतलब मेरी लाइफ में अभी तक ऐसा इंसान नहीं मिले।
यानी ये महाराष्ट्रीयन है, आप गुजरातियन है, बहुत अच्छे।
नहीं, मैं एक्चुअली देखे बिहार से हूँ।
यावेळी अवचितराव यांचे काही मित्र यांचीसुद्धा भेट झाली आणि मनमोकळेपणाने त्यांनी एकमेकांशी चर्चा केली.
अवचितराव पाटील हे टाकळेश्वर येथील रहिवासी असून ते लहानपणापासून इथंच राहत होते. त्याची इथं शेती आहे. त्याच्या असा काळ आला होता त्याच्यावर की त्याची शेती वगैरे सर्व समजा लिहून दिल्या गेली, काहीच नव्हतं त्याच्याजवळ. अशाही परिस्थितीत ते गुजरातले गेले. गुजरातले गेल्यानंतर त्या ठिकाणी काही दिवस काढले त्याईनं. परिस्थिती काही मी असं ऐकलं की त्याईनं त्या ठिकाणी सावरली होती परिस्थिती, पण काहीतरी घरातले मतभेदामुळे ते जवळपास समजा 18 ते 20 वर्ष झाले संपर्कातच नव्हते. आम्ही तर हे समजलो किंवा गावानी हाच विचार केला की बुवा हे
नाहीत.
नाहीत.
हयात नाही, बरोबर.
आलं का? म्हणजे सर्व आशा सोडल्या होत्या लोकांनी सर्व. पण माझ्या आयुष्यात असा जिद्दी माणूस मी पहिल्यांदाच पाहिला. एक वर्ष जर आपण कोण्या ठिकाणी समजा आपल्या कुटुंबापासून जर वेगळं झालं तर आपल्याला आपल्या घरची आठवण येते. 20 वर्ष जर समजा हा माणूस या ठिकाणी गावापासून वेगळा राहिला तर वेगळाच माणूस आहे. आलं का लक्षात? सर्व गावाला आता कसं, आता 3 दिवसापासून आम्हाला समजलं की बुवा ते समजा आहेत, त्यामुळे गावाला उत्सुकता लागली.
आहेत.
आलं का लक्षात? सर्व गाव एका ठिकाणी आलं. हे तर आज तर सर्व येईन तर बहुतेक मला तर असं ठरलं होतं की पंगतचाही व्यवस्था होती, पण ते कामधंद्याचे दिवस असल्यामुळे तो कार्यक्रम त्यांनी रद्द केला.
म्हणजे एकंदरीत त्यांच्या आगमनामुळे अत्यंत गावामध्ये खुशीचं वातावरण आहे.
खुशीचं नाही, मी म्हणतो सारा सर्वच खुश आहेत.
म्हणजे ज्या सर्व गावकऱ्यांनी अशा अशा आशा सोडल्या होत्या की हे व्यक्ती हयात नाही, म्हणजे आणि हयात नसताना ते हयात असल्याचं एकदम तुम्हाला समोर आलेले आहेत.
हयात नाही. हो.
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 80 वर्ष वयाची अवचितराव यांची आई, हिला आपला मुलगा घरी आल्यावर बोलता सुद्धा आलं नाही आणि तो आल्याचा आनंद आणि ते आनंद अश्रू तिच्या डोळ्यात आपण पाहतोय. कॅमेरामन सुरेश इंगळेसह प्रल्हाद दातार, Sakshidar News, Chondi Takleshwar.